श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1960व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध चतुर्दशी अर्थात अनंत चतुर्दशी, शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 14/10/1995, बैठक क्रमांक 189. ठाणे सत्संग मंडळाच्या दिनांक 6 जानेवारी 1995 रोजी संपन्न झालेल्या 81व्या बैठकीस प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. या आशीर्वादात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, इथून पुढे या देहाची अवस्था अशी आहे की तुम्ही आता काय काय चरित्र आपल्याला पाहायला मिळते इकडे लक्ष ठेवावे की आपण काय काय अनुभवू शकतो, काय काय पाहू शकतो, आपल्या अंतःकरणात काय येऊ शकते. चित्रपट पाहताना डोळ्यासमोर काय येते आहे हे पाहण्यासाठी सतत आपण पाहत राहतो. तसेच आपल्या जीवनात आपण येथे पाहायचे आहे की आपल्या गुरुस्थानाने, आपल्या श्रद्धेने आपल्याला गुरूंचे काय काय अनुभव येऊ शकतात हे स्वतः अनुभवावं आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला याचा स्वतःच अनुभवायला येईल. एवढे सांगू शकतो मी की तुम्हाला उपदेशाचे जे दोन शब्द सांगतो आहे की तुम्हाला दृढ भक्ती कशी करता येईल. तुम्हाला काय मी माझे नाव घ्यायला सांगत नाही, गुरुस्मरण करायला सांगितलेले आहे. गुरुस्मरण हे परंपरेने चालत आलेले आहे. तुम्ही माझे नाव घेतले तरी ते शिवाचे घेतल्यासारखे आहे, शिवाचे नाव घेतले तरी ते माझे घेतल्यासारखे आहे. यात तुम्ही कुठे तिळमात्र शंका ठेवायची नाही की माझे नाव घ्या असे मी कधी तुम्हाला शिकवणार नाही, पण तुमचा हा तुमच्या ठिकाणी असलेला श्रद्धेचा भाग आहे, तुम्ही तो अनुभवला पाहिजे. माझी अशी निश्चित भावना किंवा कल्पना आहे की ही शक्ती तुम्हाला हमखास अनुभवाला येईल. सत्पुरुषांच्या परंपरेमध्ये किंवा सत्पुरुषांच्या परंपरेमध्ये हेच महत्त्वाचा भाग असतो हा, की आपल्या श्रद्धेप्रमाणे आपल्याला हा अनुभव येतो की नाही.
काही एक करू नका, फक्त अनुभव येण्यासाठी तुम्ही तो प्रयत्न करू शकता की आम्हाला अनुभव येण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला पण आम्हाला यश आले नाही. असे केले आणखीन दुसराच अनुभव येण्याची शक्यता असते. तेव्हा तसे न करता माझे गुरु समर्थ आहेत, त्यांची तेवढी योग्यता आहे, आपण जे काय इच्छित बोलत आहोत ते सगळं आपल्या अनुभवाला येईल असा दृढ विश्वास जर तुमच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाला तर इच्छित मनोकामना पूर्ण व्हायला कुठेही विलंब लागणार नाही. अजून हे झाले नाही, अजून ते झाले नाही, मागच्या वेळेला मी तुमच्या कानावर घातले होते तेव्हा तुम्ही लक्ष घालतो पण हे झाले नाही, हे कशाने होईल की आपल्या ठिकाणी असलेला तरतम भावामुळे होते. तेव्हा तो तरतम भाव जर पूर्ण कमी झाला तर यश तुमच्या पाठीमागेच असते, नाहीतर मग आमच्या लोकांचा तरी काय उपयोग आहे? हाच उपयोग आहे की तुमच्या पाठीशी उभे राहणे, तुम्हाला आशीर्वाद देणे, शक्ती देणे, बोलण्यात सोयीस्करपणा आणणे, पशुभाव काढून टाकणे ही आमची कामेच आहेत. आणि ही कामे आम्ही सातत्याने करीत आलेलो आहोत, करीत असतो. कित्येक वेळा असेही होते की परगावाहून लोक आलेले असतात, मी त्यांच्याशी बोलत नाही, त्यांनाही खूप वाईट वाटते की आपण इतक्या लांबून आलो, आपल्याशी बोलले नाहीत, आता काय मला माहीत आहे सगळे, आता काय बोलायचे, ह्या भावनेने सुद्धा तुम्हा लोकांशी मी बोलत नाही. काही वेळेला तुम्ही नाही बोललात तरी मी होऊन बोलतो, तुम्हाला बोलायला मी संधी देतो. तुम्ही लोकांनी श्रद्धेने काय ठरवायचे आहे की आपण श्रद्धेने जायचे, ह्यांच्या कानावर सर्व घालायचे, त्यांनी एकदा ऐकून घेतले की तुमचा विषय मिटला. अशाच भावनेने तुम्ही सर्व लोक इथे या. गुरुभक्तीचा प्रकारू निरोपावा माते सद्गुरू, जेणे माझे मन स्थिरू पूर्ण राहे तुम्हाजवळी. गुरुचरित्र अध्याय 41 ओवी 85. तुम्हा लोकांची मागणी एकच असावी माझ्यापाशी की आमचा भाव आपणाशी स्थिर कसा होईल, बाकीचे मी पाहतोच आहे, बाकीचे पाहणे चालूच आहे. तुम्ही सांगा बरे, मी पाहत नाही असे सांगावे. मला काही घाबरू नका, सरळ उभे राहून सांगा की मला काहीही अनुभव आलेला नाही, येत नाही, मला काहीही नाही वाईट वाटायचे. उलट मी मार्ग दाखवीन, तुम्हीच अपुरे पडता, तुमच्या ठिकाणी तेवढा पूर्ण भाव उत्पन्न होत नाही, कुठेतरी संशय धरला जातो आणि त्यांनी या गोष्टी अशाच पद्धतीने अनुभवायला येतात.
अगदी स्थिर राहा, अन्यथा सत्पुरुषाच्या कुठेही दर्शनाला गेले तरी त्यात काही फरक पडत नाही. सर्व ठिकाणी एकच असते. फक्त ज्यांचं आत्तापर्यंत आपण मार्गदर्शन घेतलेले आहे त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या सत्पुरुषांकडून मार्गदर्शन घ्यायचे नाही, एवढी काळजी घ्या. बाकी दर्शनाला जाण्याचे हल्ली सत्पुरुषांचे प्रमाण अगदी बरेच कमी आहे. तुम्ही जसे गुरुदर्शनाला येता तसे जायचे, त्यात कुठे बिघडले? फक्त त्यांना मार्गदर्शन विचारायचे नाही. आपली ही जी परंपरा आहे ती अशा पद्धतीची परंपरा आहे की तुम्ही भारावून भावनेने नमस्कार केला, कोणताही नमस्कार केला तर कोणी काहीही फरक पडत नाही. मार्गदर्शन जर घेतले तर व्यत्यय येण्याची बरीच शक्यता आहे. काही लोक आमच्या सोडून सुद्धा काही लोक दर्शनाला जातात. एक दोन दिवसांपूर्वी मी नगरहून येण्यापूर्वीची ही घटना आहे. एक भाविक स्त्री आहे, त्या नित्याने दर्शनाला सुद्धा येत आहेत. त्या म्हणाल्या, मला जरा तुमच्याशी 2 मिनिटे बोलायचे आहे. मी म्हटले, बोला. त्या म्हणाल्या, आपल्या नगरमध्ये एक महाराज आलेले आहेत, त्यांच्या दर्शनासाठी मी गेले. माझा जीव एवढा विचित्र झाला की मी यांच्या दर्शनाला कुठे गेले? देव जाणे 60-70 वर्षांच्या स्त्रिया आहेत त्या, तर काय झाले? तर ते मला ते पाहवलंच नाही. तिथे जे सर्व काय चाललेले आहे ते हा तुमच्यावर संस्कार झालेला आहे. तो संस्कार सोडून तुम्ही तिकडे गेल्याच कसे? असे आहे की शेजारी पाजारी लोक असतात, त्या दर्शनाला या, दर्शनाला या. मी गेले पण तो औपचारिक उपचार झाला. हे आपणाला मोक्ष देऊ शकतील, आणखीन काही देऊ शकतील ही भावना ठेवू नका. यात हे लोकोपचार आहेत, ते सांभाळावे. मी आपल्याला घालून दिलेली परंपरा ही आपल्याला सांभाळता येईल अशा दृष्टीने यापुढे दृढभाव ठेवा. तुमच्या सत्संगाचे कार्य अतिशय चांगले चालले आहे, मला अतिशय आवडलेले आहे. तुम्हा लोकांना त्यामध्ये जेवढे जेवढे सामील होता येईल तेवढे व्हा, कुठेही गडबड करू नका. या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यावर आहेत आणि त्या मी सांभाळतो आहे. तुम्हालाही आशीर्वाद देऊन माझे हे 2 शब्द आता पूर्ण करतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील आशीर्वादासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.